सत्यवानजी माने।
नमस्कार. सर्वप्रथम आपले सर्वांचे या कार्यक्रमात मनपूर्वक स्वागत. आजच्या या विशेष कार्यक्रमासाठी आम्ही एकत्र जमलो आहोत आणि या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण म्हणजे आमचे माननीय आमदार संभाजीराव भैया यांचे या जनसन्मान पदयात्रेमध्ये तसेच विकासाची वारी जनतेच्या दारी हा उपक्रम घेऊन त्यांनी या लासोना नगरीमध्ये आलेले आहेत. भैया साहेबांनी आतापर्यंत या गावासाठी निधी म्हणून बराच निधी दिलेला आहे. त्यांनी वसंतराव नाईक तांडा या माध्यमातून या लासोना नगरीला पेव्हर ब्लॉकसाठी 10 लाख रुपये दिलेले आहेत. तसेच प्रादेशिक पर्यटन विकास योजना तीर्थक्षेत्र शेषनाथ महाराज मंदिर यासाठी 30.50, 30, 80, 30, 80 लाख असे या मंदिरासाठी दिले. तलाठी कार्यालय बांधकाम करणे यांच्यासाठी सुद्धा 15 लाख दिलेले आहेत. सभागृह बांधण्यासाठी 10 लाख, शेषनाथ मंदिर परिसर वितरण विद्युत पोल व सभागृह बांधकाम करणे यासाठी 50 लाख आणि लासोना पूल बांधकाम रस्ता दुरुस्तीसाठी 1.7 कोटी असा निधी या लासोना नगरीला त्यांनी दिलेला आहे. भैयासाहेब, आमच्या लासोनावासियांच्या वतीने तुम्हाला अजून सुद्धा आमची अपेक्षा पूर्ण झालेली नाही. आम्ही तुमच्याकडे काही निवेदन देणार आहोत. हा समोरचा दिसणारा पूल आम्हाला जवळजवळ 8-10 तास थांबावा लागत होता पाऊस पडले की, तो पूर्ण झाला. तसाच पूल या इकडच्या ओढ्यावर झाला तर आमचा कर्नाटकचा प्रश्न मिटून जातोय. एवढे एक लक्ष घालून आपण काम करा आणि या ठिकाणी आम्ही तुम्हाला निवेदन देत आहोत. माझं मुस्लिम बांधवांना विनंती आहे, त्यांनी आपण भैयाकडे या ठिकाणी निवेदन द्यायचं आहे. तसेच बूथ प्रमुख भगवान सम्राटराव माने यांनाही विनंती करतो, त्यांनी सुद्धा आपण या ठिकाणी निवेदन द्यायचं आहे. ईदग्याच्या मरम्मत दुरुस्ती व संरक्षणासाठी कंपाऊंड वॉल बांधकाम निधीसाठी निधी मिळावा म्हणून आदरणीय भैया साहेबांनी याकडे सुद्धा लक्ष घालावं.
प्रत्येक लाभार्थ्याची पोटतिडीक आहे साहेब. तरी माझी एक विनंती आहे, कारण मी संबंधित या ठिकाणी घुगे मॅडम आपल्या जिल्हाधिकारी त्यांना मी रितसर असं ग्रामपंचायतीच्या ठरावावर मी मागं 7 ते 8 महिन्याच्या अगोदर मी निवेदन केले भैयासाहेब. त्यावेळेस त्यांना सांगितलं की माझं गाव या ठिकाणी 100% घरकुलामधून वगळण्यासाठी आपण त्यासाठी काय उपाययोजना करू शकता का मॅडम? आमच्यासाठी आमच्या गावाची तरतूद करता येईल का? किंवा आमच्या गावातील लाभार्थ्याला तो लाभ घरकुलाचा मिळवून देता येईल का? यासाठी देखील आपण प्रयत्न करावेत आणि आमच्या गावातल्या गरजू घराला बेघर आहेत अशा शेतकऱ्यांना, अशा नागरिकांना आपण हक्काचं घर त्यांना द्यावं अशी मी आपल्याला विनंती करतो भैयासाहेब. आज या ठिकाणी आपण आलात, माझी आणखी एक पोटतिडकीने विनंती आहे भैयासाहेब. या ठिकाणी मला एकच सांगावं असं वाटतं, आमचं लासोना तीर्थक्षेत्र एवढं मोठं देवस्थान असून देखील आज आपण बालाजीवाडीला 1.5 कोटी, 1.75 कोटी फंडिंग त्यावेळेस मंजूर झाला साहेब आपल्या माध्यमातून. आपण शिफारस केला. श्रीरामपूर तालुक्यामध्ये आपण मोठमोठे तीर्थक्षेत्राला बजेट त्या ठिकाणी मंजूर करून दिला. पण आमच्या गावकऱ्याची एकच इच्छा आहे साहेब, कारण हे देवस्थान एवढं छोटं नसून एवढा मोठा परिसर आहे, एवढे मोठे प्रत्येक दर गुरुवारी 1500 ते 2000 भाविक भक्त त्या मंदिरावरती दर्शनाला येतात आणि आज महाप्रसादाच्या मोठमोठ्या पंक्ती बसतात भैयासाहेब. पण आज प्रत्येक त्या भाविक भक्तांना हातावरती जेवण घेऊन एखादी पाऊस आला, ऊन आलं, वारा आला तर एवढ्या मोठ्या समस्या त्या ठिकाणी उद्भवतात. हातावरती ताट घेऊन या ठिकाणी कुठं आडोशाला थांबावं लागतं भैयासाहेब. ही आमच्या गावची आम्ही आणखी भरभरून तुम्हाला प्रत्येक वेळेस आम्ही मदत केलेली आहे मागच्या वेळेस, पण आमची सर्वांची गावकऱ्याच्या वतीने एक नागरिक म्हणून आपल्या पोटतिडकीने मी आपल्या या ठिकाणी समस्या मांडू इच्छितो भैयासाहेब. कारण त्या ठिकाणी बसण्यासाठी कमीत कमी आपल्याला 500 ते 700 लोक ॲट ए टाइमला त्या ठिकाणी जेवण केले पाहिजे, त्या लोकांना बसण्याची व्यवस्था झाली पाहिजे. एवढी मोठी तरतूद आपल्या माध्यमातून व्हावी अशी मी आपल्याला पुन्हा एकदा विनंती करतो गावकऱ्याच्या वतीनं. कारण खूप मोठ्या त्या ठिकाणी भाविक जवळपास 3 वेळेस यात्रा होत भरते आणि एवढ्या मोठ्या भाविक त्या ठिकाणी उपस्थित झाल्यानंतर त्यांची गैरसोय होती. त्या ठिकाणी संडासची व्यवस्था नाही, टॉयलेटची अनेक व्यवस्था नाहीत आणि येणाऱ्या बाहेरल्या यात्रेकरूसाठी आपण त्याची पण त्या ठिकाणी तरतूद करून येणाऱ्या माध्यमातून आपल्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी तरतूद करून द्यावी. आणि आमच्या गावाचं आणखी राहिलेला जे की विकास आहे, गावातल्या एखादी छोट्या मोठ्या रस्त्याची कामं नाही झाली तर चालतील भैयासाहेब, पण मंदिराचा हा विकास होणे अतिशय आमच्यासाठी गरजेचं आहे. आणि ते मंदिर पंचक्रोशीतल्या सर्व भाविक भक्तांचं मंदिर आहे, ते देवस्थान एवढं मोठं देवस्थान आहे. तरी मी एकच या ठिकाणी मी पुन्हा एकदा आपल्यासमोर अधिक न बोलता आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे ग्रामपंचायततर्फे स्वागत आणि आभार व्यक्त करतो आणि मी माझी रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद उपसरपंच साहेब, आपण खरंच गावकऱ्याच्या हितासाठी पोटतिडकीने बोललात. भैयानी तुमचं म्हणणं ऐकून घ्यावं असं माझी इच्छा आहे. या भैयाने दिलेल्या कामांची यादी या ठिकाणी झालेल्या कामांची यादी आहे. सिमेंट बंधारे 4, 1 कोटी CRP फंडमधून, तसेच नाला खोलीकरणसाठी 15 लाख, कोल्हापुरी सिमेंट बंधारा 30 लाख, सामाजिक न्याय विभाग 5 लक्ष, शाळा दुरुस्ती सोलार बसवणे 5 लक्ष, उपकेंद्र दुरुस्ती 5 लक्ष, तसेच शाळा दुरुस्ती शौचालय बांधकाम यासाठी 3 लाख रुपये भैयानी या ठिकाणी दिलेले आहेत, कामं झालेली आहेत ही. यानंतर मी भैयांना अशी विनंती करतोय, आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे.
आपल्या लासोना या गावामध्ये आजच्या बैठकीसाठी उपस्थित आपल्या गावचे प्रथम नागरिक धनराजजी, त्याच्यानंतर आमचे आदरणीय किसनरावजी पाटील साहेब, अण्णारावजी पाटील साहेब, राजकुमारजी बिराजदार, सर्वच व्यासपीठावर असलेले मान्यवर माता भगिनी, मी थोडं पुढे सरकलं तरी चालेल, म्हणजे सगळे काही ऊन उन्हात आहे. खरं तर माझ्यासोबत इथं लातूर ग्रामीण मधले लालासाहेब देशमुख जे आमचे भारतीय जनता पार्टीचे नेते ते आले. मला त्यांनी सहज विचारत होते, भैया कामं झालेत, काही कामं राहिलेत का? म्हटलं काही कामं झालेत, काही कामं राहिलेत. गाव पातळीवर जसं राजकारण असतंय तसं जिल्हा पातळीवर पण असते, तालुका पातळीवर पण राहतंय. गावामध्ये एखाद्याचा गट निवडून आला तर दुसरा गट एखाद्या वेळेस विरोध करतो, दुसऱ्याचा निवडून आला तर तो विरोध करतो. आपण कधी कधी पश्चिम महाराष्ट्राच्या लोकांचं काही गोष्टी घ्यायला पाहिजेत. कुठे सरपंच? पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांच्या काही गोष्टी शिकायला पाहिजेत आपण. ते विकासाच्या बाबतीमध्ये काही जरी झालं, गावात आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर निधी आणायचा असेल तर पश्चिम महाराष्ट्रातले कोणत्या पक्षाचे कोणत्या गटाचे न पाहता सर्वजण एकत्रित होतात. तसं जर आपण मराठवाड्यातले लोक जर एकत्रित गावाच्या विकासासाठी निधीसाठी एकत्रित झालो तर निधी आपल्याला का कमी पडेल? आता मला आपल्याला विचारायचं आहे, खरंच जसं तुम्ही माझ्याकडे 2.5 वर्षाचा कालावधी हा काँग्रेस पक्षाचा होता, 5 वर्षामध्ये 2.5 वर्ष ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री काँग्रेस पक्षाचे होते आणि 2.5 वर्षापूर्वीची परिस्थिती, आणि मी त्याच्या पुढे जाऊन सांगतो 2014च्या पूर्वीची परिस्थिती देवणी तालुक्याची, सरकार सगळं यंत्रणा सर्व काँग्रेस पक्षाचे होते. इथंच बसलेले सर्व मंडळी ज्येष्ठ मंडळी आहेत. पाटील साहेब, जिल्ह्यातले सगळ्यात खराब रस्ते कोणत्या तालुक्याचे होते नाव जर घेतलं तर देवणी तालुक्यातले होते. आज इथेच आपण या चौकामध्ये येत असताना आपली काय परिस्थिती होती हे आपल्या सगळ्यांना माहित. कधीतरी काम करणाऱ्या माणसाच्या पाठीवर तुम्ही का एखादा दुसरा जरी मारत असला कधी प्रेमाचाही मारायला पाहिजे. दोन्ही फटके आपण काम करणाऱ्या माणसाला कधी त्यांनी काम चांगलं केलं त्याचंही त्याला श्रेय देता यायला पाहिजे. मी लासुनाच्या आपल्या मंदिरासाठी अनेक वर्षापासून इथे येतोय. महाराजांना मी देवस्थानाला साक्षीला ठेवून सांगतो, मी सगळ्यात पहिलं बालाजी मंदिरला पैसे देण्याच्या पूर्वी तुमच्या गावामध्ये पैसे दिले होते. आणि नाही बोलतो, या गावामध्ये मी पैसे दिले होते. जवळपास 80 लाख रुपयाचा निधी मी आपल्या गावामध्ये त्यावेळेस वर्ग केला होता. मला त्या खोलात जायचं नाहीये, माझा स्वभाव नाहीये की त्या गावाच्या खोलात स्थानिकच्या राजकारणामध्ये मी कधीच जात नाही. माझी भूमिका आपण धार्मिक स्थळांना निधी मिळाला पाहिजे, त्याची कामं व्हायला पाहिजेत, त्याला न्याय मिळाला पाहिजे, अशी आपली भूमिका असते. आणि विकासाच्या बाबतीमध्ये आज देखील कोणत्याही बाबतीमध्ये दुजारभाव मी का करणार? इथं बसणाऱ्या कोणत्याही मंडळींनी सांगाव की बाबा असं दुजारभाव होऊ शकतो का, की बाबा ह्या भागामध्ये द्यायचंय आणि ह्या भागामध्ये द्यायचं नाही. माझ्या राजकारणातल्या पहिल्या दिवसापासून मी आपल्या या गावामध्ये म्हणजे आमदार होण्याच्या पूर्वीपासून आपल्या गावामध्ये येतोय. म्हणजे कधीपासून येतोय आपल्याला माहित असेल, माझी कारखान्याची पहिली निवडणूक होती 2022-23 साली, नाही 2002 आणि 2003 साली माझी पहिली निवडणूक होती. त्या सालापासून मी आपल्या गावामध्ये येतो आणि त्यावेळेसपासून माझा आपल्याशी तेवढा जवळीकचा जवळचा संबंध आपल्या सर्वांशी आहे. पण तरी देखील आपण सर्वजण मला त्या काळापासून पाहतात. कोणत्याही विकास कामाच्या बाबतीमध्ये आज देखील आपल्या भागामध्ये ऊसाची शेती आहे का? हो, ऊस आहे गावात. तर मला फक्त कधी कधी काय लोकप्रतिनिधी, जसं सोयाबीनची आमची जबाबदारी आहे तशी ऊसाच्या बाबतीत पण एक जबाबदारी असते. 2020 आणि 2021 साली जे ऊसाचे शेतकरी आहेत, किती महिन्याला तुमचा ऊस गेला होता? हो, 18 महिने. जर कारखान्याला ऊस उशिरा गेला, फायदा शेतकऱ्याचा होतो का कारखान्याचा होतो? हा, कारखान्याचा. 2000 आता गेल्या वर्षी कितव्या महिन्यात ऊस गेला?
बघा, कुणामुळे ऊस गेला असेल? आमचंही काहीतरी थोडं श्रेय. मी हे का सांगतोय, मी त्या खोलामध्ये जात नाही, मी त्याच्या बाकीच्या खोलामध्ये जात नाही, पण स्पर्धा निर्माण केली, शेतकऱ्याचा स्वाभिमान केला. शेतकऱ्याला आर्थिक नुकसान होतंय हे तर चुकीची गोष्ट आहे, पण ज्यावेळेस माझ्या शेतकऱ्याला एखाद्या कारखान्याच्या दरवाजामध्ये 10-10 चक्र करावं लागतात, त्याच्या पायातल्या चपला झिजून जातात, त्याचा स्वाभिमान त्याला घाण ठेवावा लागतोय, त्यावेळेस हे आत्मा कुठं आपलं बोलायला पाहिजे का? आज या शेतकऱ्याला 12 महिन्यामध्ये ऊस चाललाय आणि ह्या वर्षी लिहून घ्या, मी आपल्या सर्वांना सांगतो, या वर्षी शेषनाथ महाराजाच्या आशीर्वादाने शेतकरी राजा घरात बसणार, शेतात असताना हे सर्व कारखानदार आहे ज्यांच्या दरवाजामध्ये तुम्ही 10-10 गेलात ते कारखानदार तुमच्या दरवाजामध्ये येतील आणि आम्हाला ऊस द्या असं म्हणतील. हे पण काम ह्या संभाजी पाटीलनी केलंय. हे चित्र बदलण्याचं काम आपण ह्या मतदारसंघामध्ये केलंय. भावाच्या बाबतीमध्ये बघा, भावाची तुलना आपण करा. स्पर्धा केली, स्पर्धा केल्यानंतर आम्ही भाव देत असताना मला माहितीये काय करायचं असतंय. मी स्पर्धा केली, जाणीवपूर्वक स्पर्धा केली. पहिल्या वर्षी 2500 दिला, लगेच दुसरा 65 हप्ता वाढवला, लगेच 2600 10चा 15चा हप्ता झाला, दुसऱ्या कारखान्याने दिला. स्पर्धेमध्ये फायदा कुणाचा झाला? शेतकऱ्याचा. जास्तीचे पैसे कुणाला मिळाले? शेतकऱ्याला मिळाले. गेल्या वर्षी कारखाना चालू करत असताना पहिला हप्ता घोषित केला 2700. मला हे बघा, मी अंतरात झालेल्या बंद खोलीमधल्या चर्चा मी बाहेर बोलत नाही, पण आमच्या सोबत ज्यावेळेस चर्चामध्ये बसत असताना इतर कारखानदारांनी सगळ्यांनी मिळून सांगितलं जिल्ह्यामध्ये 2500चा हप्ता सगळ्यांनी मिळून जाहीर करू. त्यावेळेस मी म्हटलं ह्या चर्चेमध्ये मी येणार नाही, 2700 रुपये मी या वर्षीचा भाव देणार आहे पहिला हप्ता, आणि 2700चा भाव आपण घोषित केला. दुसऱ्यांना 2765 द्यावा लागला. फायदा कुणाचा झाला? हे तर ट्रायल आहे. या वर्षी बघा, या वर्षी तुम्ही बघा शेतकऱ्याला अधिकचा भाव कसा मिळता येईल, कसा देता येईल, ह्याचा देखील मी या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. स्पर्धेमध्ये बघा, कुणी मी असं म्हणणार नाही की तुम्ही ऊस तुमचा आमच्या कारखान्याला घाला. मी आज शेतकऱ्याला आव्हान करतो की जो कारखाना आपल्याला ऊस चांगल्या भावाने चांगल्या दरामध्ये जो कारखाना घेईल, वेळेमध्ये 12 महिन्याच्या आत जो कारखाना घेईल, जो आपला सन्मान आणि स्वाभिमान ठेवून त्यांनाच तुम्ही त्या ठिकाणी ऊस घाला. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जो लोकप्रतिनिधी प्रामाणिकपणे 5 वर्ष आपली सेवा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. 2.5 वर्ष 5 वर्षातले काँग्रेस पक्षाचे होते, 2.5 वर्ष आमचे होते, 2.5 वर्षाचा त्यांचाही लेखाजोखा त्यांनी सांगावं आणि आमचाही लेखाजोखा त्यांनी त्या ठिकाणी घ्यावा. 2.5 वर्षामध्ये त्याच्यापूर्वी 19 पर्यंत जिल्ह्याचा पालकमंत्री होतो, जिल्ह्याचा पालकमंत्री असताना मी प्रत्येक काम प्रत्येक तालुक्याला समान पद्धतीने केले. आज ज्यांच्याकडे सत्ता होती 19 ते 21 पर्यंत, त्यांच्या गावाचा रस्ता देखील तुम्ही जावा बाबा गावला विचारा हा रस्ता कुणी केलाय, त्यांनी तुमच्या निलंगा विधानसभा मतदारसंघाच्या आमदाराचं नाव घेतील, संभाजी पाटील यांचं नाव घेतील. ही परिस्थिती आहे. पण त्यांनी त्यांच्या 2.5 वर्षामध्ये का दिले नाही तो? आमच्या लोकांनी, ह्या भागातल्या लोकांनी साधं सोडा, पैसे सोडा, रस्ते सोडा, ब्रिज सोडा, पुलं सोडा, हे तर पैसे आम्ही आमच्या 2.5 वर्षात आणले. पण त्यांच्या काळामध्ये कोविड सारखं, कोरोना सारखं संकट आलं. संभाजी पाटलांनी त्यांना विचारलं की बाबा देवणीचा आमचा आरोग्याचा जे आमचा दवाखाना आहे त्याला आम्हाला ऑक्सिजनची गरज आहे. साधं ऑक्सिजनचे पाईपलाईनसाठी ऑक्सिजनची पाईपलाईन करायला पैसे दिले नाहीत, आम्हाला आमचे स्थानिक आमदार निधी खर्च करावा लागला आणि देवणीचं आम्ही आरोग्य केंद्र नीट करून घेतलं. जे समाज कल्याणचं जे इमारत होती ती ताब्यात घेतली, त्याला आम्ही पूर्ण दवाखान्यामध्ये कन्वर्ट केलं. आणि सर्वात चांगलं त्या काळामध्ये आपल्याकडे तहसीलदार होते गोरवे म्हणून, बरोबर आहे, आठवतच आपल्याकडे, त्या माणसाचं कौतुक करायला पाहिजे. त्या माणसाने करोनाच्या काळामध्ये एवढं प्रामाणिकपणे काम केलं आणि त्यांच्यासोबत रोज रोज आम्ही संपर्कात होतो की कोणत्याही बाबतीमध्ये कमी पडायला नको. का कोरोनाच्या काळामध्ये कमी पडली, का कोरोनाच्या काळामध्ये आपल्याला त्यांनी साथ दिली नाही? निश्चितपणे हे बघा, माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, राजकारण एका बाजूला असू द्या, पण मी तुमच्या गावचा आहे. अनेक वर्षापासून तुम्ही मला राजकारणातल्या पहिल्या दिवसापासून आजपर्यंत पाहता. 22 वर्ष झाले तुम्ही आम्हाला मला समोरून पाहिलेले. जसं तुम्ही 22 वर्षापूर्वी पाहिले तसंच आज आहे. आमदार होतो, पालकमंत्री होतो. सांगतो, सोयाबीनच्या भावाच्या बाबतीमध्ये गेल्या वर्षीचा भाव पडला, ह्या भाव का पडला हे सांगण्यामध्ये आम्ही कमी पडलो. राजकीय लोकांनी त्याचं भांडवल केलं, कुणी सांगितलं नाही जागतिक स्तरावरचं जे युद्ध चालले त्याचा परिणाम झाला. पण निश्चित सरकारचं काम असतंय, अशा पद्धतीचं संकट आलं, सरकारने शेतकऱ्यांना मदत करायला पाहिजे. आम्ही सरकारकडे मागणी केली, भाव पडले, आपल्याला शेतकऱ्यांना मदत करायला पाहिजे. आणि त्यावेळेस आम्ही शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी सरकारला आग्रह केल्यानंतर एकनाथ शिंदे साहेबांनी शेतकऱ्यांसाठी सोयाबीनचे आणि कापसाचे जे उत्पादक आहेत शेतकरी, यांना 5,000 रुपये देण्याचा निर्णय केला आणि ते पैसे त्यांच्या खात्यावर पडण्यासाठी सुरुवात देखील झाली. काही शेतकरी आमच्या समोर आले, त्या शेतकऱ्यांनी आम्हाला सांगितलं की आमचे ई पीक पाणी न झाल्यामुळे, आमचे ई पीक पाणी न झाल्यामुळे आमच्या खात्यावर पैसे पडत नाही. आम्ही परत एकनाथ शिंदे साहेबांना सांगितलं की ह्याच्यामध्ये आपल्याला बदल करावा लागेल आणि सरसकट जेवढे सोयाबीनचे शेतकरी आहेत त्यांच्या खात्यावर पैसे पडायला पाहिजे, ही भूमिका देखील आपल्याला घेतली.
दुसरा मला आपल्याला अजून एक प्रश्न विचारायचा आहे. 2014 ते 19 ज्या ज्या वेळेस जे जे संकट आलं, सोयाबीनचं असेल, अतिवृष्टी असेल, विम्याचे प्रश्न असतील, गोगलगाईचा प्रश्न असेल, कधीही कोणत्या प्रश्नासाठी आपल्याला संघर्ष करावा लागला नाही, आपल्याला रस्त्यावर यावं लागलं. हे प्रश्न आपण त्या ठिकाणी सर्व खाते, माणूस एखाद्या वेळेस खोटं बोलू शकतो पण त्याचा पासबुक कधी खोटं बोलत नाही. त्याच्या खात्यावर पैसे जमा करण्याचं काम आम्ही केलं. इथं आमचे मायमाऊली बसले, एखादं काही काम असतंय. आम्ही आमच्या काळामध्ये उमेद नावाची संस्था उभा केली. उमेद नावाच्या संस्थेतून पूर्वी गटांना 4000 रुपये मिळायचे आणि आपल्या सरकारच्या काळामध्ये किती केले? 15,000 रुपये तुमच्या गटाच्या नावाने महिलांच्या खात्यावर बचतच्या नावाने.